नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय काम घेऊन आलात?
भूमी अभिलेखचं काम होतं माझं. त्यांनी सगळं चुकीची मोजणी केली होती आतापर्यंत. 3 वर्ष आम्ही ते भूमी अभिलेखला सारख्या चकरा मारून सुद्धा आमची कामं होत नव्हती. आता कोल्हे साहेबांनी आमचं काम मार्गी लावून दिलं.
मार्गी लावलं. मागील 5 वर्षात डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघात आले नाही, मतदारसंघात कामं केली नाही असं म्हणणं होतं बऱ्याच लोकांचं. पण तुम्हाला त्याचं कारण काय वाटतं, का मतदारसंघात अमोल कोल्हे आले नाही?
नाही नाही, असं काही नाही. कोल्हे साहेबांनी त्यावेळेस संसदेमध्ये शेतकऱ्यांसाठी संसदेमध्ये आवाज उठवला, तिथे काम केलं, तिथे हे केलेलं आहे. असं काही नाही का बाबा त्यांनी काही कामच नाही केली.
आता तुमचं जे काम आहे ते काम तुम्ही आणखी कोणाकडे घेऊन गेले होते का? आढळराव पाटील असतील, वळसे पाटील असतील यांच्या, मग त्यांच्या थ्रू तुमचं काम झालं नाही?
हो, गेले होते ना. नाही झालं. 3 वर्ष झालं मी या कामासाठी सगळी कामं दामं सोडून चकरा मारतीये. एकही दिवस खाडा नाही. भूमी अभिलेखला मी रोज जाते, तरी माझे एकदाही माझं काम आढळरावांकडे घेऊन गेले होते, यांच्याकडे पण घेऊन गेले होते. कोणी माझं काम माझ्या मार्गी लावलं नाही. मी आता साहेबांनी माझं काम मार्गी लावून दिलं.
गेली 3 वर्ष ह्या ताई स्वतःचं काम घेऊन आढळराव पाटील असतील किंवा वळसे पाटील असतील यांच्याकडे जात आहेत, पण त्यांचं काम होत नाही. आज या जनता दरबारात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्यांचं काम केल्याचं ताई सांगतायत. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे जनता दरबारला आणि मागील 5 वर्ष डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघात आले नाही, याचं कारण काय?
मागच्या 5 वर्षामध्ये खासदार आले नाही हा आरोप करणं चुकीचं आहे. जर आले नाही तर मग आता खासदारकी झाल्यानंतर पहिलाच रिझल्ट काय आहे की प्रचंड प्रतिसाद आहे जनतेचा, सरकार सगळे अधिकारी आहे, अधिकारी वर्ग आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतीचं सुद्धा मी आता लेटर दिलं, त्यांनी 4-5 कामं जी काय आम्ही सुचवली होती ती मंजूर दिली. त्याच्यावरती तुम्हाला पोस्ट दाखवतो. असं नाहीये की
पण मागील 5 वर्षात डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघात येऊन अनेक शेतकरी असतील किंवा अनेक लोकांचे प्रश्न सोडवत नाही असं लोकांचं म्हणणं होतं, परंतु आता ते मतदारसंघात येऊन सगळ्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्याच्यावर मार्ग करतात. याबाबत तुम्ही काय सांगाल? म्हणजे त्यांना ते मतदारसंघात येत नव्हते तर यामागे काही कारण होतं का?
हा, वाटतं ना. मग आता काय येत नव्हते तर ते उत्तर खरं तर आपण देण्यापेक्षा समोरच्या नेत्यांनी देणं अपेक्षित वाटतं का? तर हे खासदार आहेत, ते साहेब होते, ते काय येत नव्हते याचं उत्तर ते देऊ शकतील. आम्हाला पटत
अनेक लोकांचं असं देखील म्हणणं आहे की डॉक्टर अमोल कोल्हे कार्यक्रमाला येणार असतील तर कार्यक्रम कॅन्सल करायचे.
क्वचित असू शकतं, त्यात वाव आहे तुमच्या बोलण्याला की होऊ शकतं तसं, परंतु खासदार येत नव्हते हे म्हणणं चुकीचं आहे. मग आता की एवढा प्रतिसाद कसा? जनता येते, जनतेचे प्रश्न सुटतात, जनता प्रश्न मांडते आणि त्याला न्याय भेटला जातो.
काय काम घेऊन आला होता तुम्ही?
तेव्हा माझ्याकडे हे ग्रामपंचायतीचं लेटर आहे, याच्यावरती मौजे चांडोली बुद्रुक पर्यंत मध्ये आरोप केला होता की ते खासदार साहेब आले नाही किंवा निधी दिला नाही. बऱ्याच वेळा तुम्ही अनुभवला असेल, परंतु आता पहा मौजे चांडोलीमध्ये 7 कामं आहेत. 7 कामांवरती त्यांनी पोच दिलेली आहे, ज्याच्यातून शक्य होतील त्याच्या 4-5 कामं जरी झाले तरी माझ्या भूमिकेला, मी निवडलेल्या लोकप्रतिनिधीला किंवा माझ्या मताला न्याय भेटला, एवढं समाधान मला आहे लोकप्रतिनिधी, मी एक सामान्य मतदार म्हणून.